सप्रेम जय महाराष्ट्र शिवसैनिकांनो सध्या उभा आहे षणमुखानंद सभागृहामध्ये जिथे शिवसेनेच्या एकोणसाठाव्या वर्धापन दिनाची सुरुवात पुढच्या काहीच मिनिटात होणार आहे पण आत बसण्यापेक्षा बाहेर शिवसैनिकांमध्ये रमणं हा माझा स्वभाव आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आज हे कडवट कडवट शिवसैनिक महाराष्ट्राच्या कानागोपऱ्यातून येत आहेत तिथे खर तर षण्मुखानामधे सभागृह हे फार लहान आहे त्या मानाने तर इथे फक्त मुंबईच्या शिवसैनिकांनी यायचं असतं पण तरीही शिवसैनिक हा बाहेरूनही यायचा प्रयत्न करतो आज औसा तालुक्यातले हे तरुण काही आहेत इथे साताऱ्याचे शिवसैनिक आहेत औसा तालुक्यातले शिवसैनिक आहेत मुंबईचे आहेत जालन्याचे शिवसैनिक आहेत काय कुठली शक्ती असते यांच्यामध्ये कुठून ही शक्ती यांना खेचत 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 आणते आज बाळासाहेबांचे हे विचार यांना अगदी चुंबकाप्रमाणे खेचत आणतात आणि ज्या ज्या वेळेस आपल्या शिवसेनेवर संकट आले आहेत ना त्या त्यावेळेस हा शिवसेनेचा खरा आधारस्तंभ शिवसेनेच्या ठाम उभा आधारस्त मुंबईत ना आहात मी तुमच्यापासून सुरुवात करतो तुम्ही वरिष्ठ शिवसैनिक आहात आज शिवसेनेच्या या संघर्षाच्या काळात आज तुम्हाला का नाही वाटलं वरळीच्या डोम मध्ये जाऊन बसावं थोडा खिसा जड झाला असेल तुमचा सुद्धा शेवटी खिशाची महत्व आहे ना शेवटी पैसा हेच महत्वाचं आहे एक शिवसैनिकाला कधी कदापि सड होणार नाही कारण आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत बाळासाहेब लास्टच्या मीटिंग मध्ये बोलले होते मला सांभाळा माझ्या शिवसेनेत सांभाळला बाकी कोणा सांभाळायला बोलले नव्हते पण काही लोकांनी भ्रष्टाचार के केल्यामुळे त्याला जावं लागलं भ्रष्टाचार केल्यामुळे भ्रष्टाचार केल्यामुळे जरा मला एक बोला करके के से एक गद्दार गुवाहाटी भागे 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 हे सगळं भ्रष्टाचारामुळे झालेलं आहे भ्रष्टाचार केल्यामुळे ह्यांना जावं लागलेलं आहे हे स्वतःच्या मनाने गेलेले नाहीत कारण ह्यांना जावं लागले आहे भ्रष्टाचार केल्यामुळे झालेला आणि ह्याला कारणी उजगिरी आहे आज किती वर्ष झाली ते जाऊन त्या त्या पार्टी जाऊन बाळासाहेबांनी जीवाचं रान करून ही शिवसेना स्थापन केली मराठी माणसाच्या न्यायकासाठी अन्या लढण्यासाठी देशासाठी आणि हिंदुत्वासाठी त्याची ह्या नराधमाने वाताहात केलेली आहे आई जगन्मा त्यांना कधी क्षमा करणार नाही त्यांची वाताहात होणार ते कामाख्या देवीला गेले असतील त्या कामाख्या देवीला त्यांनी फसवलेले आहे त्यांची बाजू सत्य नाही दोन हजार सोळाचा हिडिओ बघा आताच्या आता धाडीवाल्याचा त्यावेळी रडत होता रडत होता की नाही आमच्यावर अन्याय होतो अत्याचार होतो आणि अचानक त्याला आवडू लागली बीजेपी भी। अरे वा रे वा त्याच्या त्याच्या त्यामुळे विडी घुसवल्यामुळे हे सगळं घडलेलं आहे आणि म्हणतात बाळासाहेब बाळासाहेब शिवसेनेक होते तर ह्याला गुवाहाटीला गेले असे इथेच रणथांबरोबर बाळासाहेबांचे शिवसेने थांबवायची इच्छा होत नाही हे, हे चा। आतून आहे शिवसैनिकाच्या खर तर मी मगाशी एक वाक्प्रचार म्हणालो होतो आजकाल तुम्ही लॅबोरेटरी मध्ये जाता तुम्हाला रक्तातले आजार कळतात पण रक्तातली हरामखोरी जर ओळखता आली असती ना कधी तर ती रक्तातली हरामखोरी ओळखता आली तर आपली शिवसेना कधी फुटली नसते हे मी तुम्हाला इथेच सांगतो आज आपण एवढं तळमळीने बोलतायत मी मगाशी यांना काय प्रश्न विचारला खिशेर जड करायचे असते तर तुम्ही पोचू शकला असता तिकडे सुद्धा त्या मेळाव्यात जाऊन बसला असतात खिशेर जड झाले असते था। पण नाही ना मी आपण आम्हाला झाडं आमच्या खिशात बाराने मिळतील पण आम्हाला निष्ठेमध्ये तोला आम्हाला कोणी मोजूच शकणार नाही आम्हाला कोणी तोलू शकणार नाही आज वरिष्ठही आहेत ज्येष्ठ शिवसैनिक आणि तरुण शिवसैनिक सुद्धा आहेत तुम्ही कुठून आलात तालुका नाव काय माझं श्रीराम गोविंदराव कुलकर्णी तालुका तालुका संघटक शिवसेना शिवसेना हो काय बाळासाहेबांची शिवसेना आजची शिवसेना काय वाटत शिवसेना बदलली आहे शिवसेना आजही तशीच आजही शिवसेना तशीच आहे शिवसेनेमध्ये कुठलाच बदल नाही आणि आम्ही हे दाखवून द्यायला आलेलो आहोत की महाराष्ट्राच्या काना महाराष्ट्राच्या कानकोपऱ्यामध्ये सुद्धा जसा मुंबईचा शिवसैनिक आहे तसाच आमच्या लातूरचा आहे जळगावचा आहे नांदेडचा आहे कोल्हापूरचा आहे okay. मोडून पडला संसार मोडला नाही कणा पाटीवरती थाप देऊनी फक्त लढ म्हणा फक्त फक्त लढ म्हणा शिवसेना उद्धव साहेब लड़ मी तुम्हाला सांगतो ह्या ईडीच्या भीतीनं एवढा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे सगळा आकार तांडव झालेला आहे पण आम्हाला गर्व आहे राऊत साहेबांवर ज्या दिवशी राऊत साहेब बाहेर आले त्या दिवशी पासून ईडीने कुठल्याही नेत्यावरती दाट टाकली नाही कारण का कारण का ईडीला सुद्धा भय दाखवणारं व्यक्तिमत्व आपल्या शिवसेनेमध्ये आहे एवढंच दम आम्हाला सांगायचं आहे जय हिंद जय महाराष्ट्र खर तर ज्यावेळेस युवा सैनिक आणि ज्येष्ठ शिवसैनिक बोलत होते अंगावर एक शहरा उभा राहत होता आता मी इथे काही महिला शिवसैनिक उभे आहेत त्यांच्याशी मी दोन शब्द बोलतो त्या नेमक्या कुठून आले त्यांचं यजशी सगळ्याशी काय मत आहे मी लातूर जिल्ह्यावरनं आले आहे आणि त्र्याण्णवपासून मी शिवसैनिक आहे माझी ओळख माझ्या वडिलाच्या नावापेक्षा किंवा माझ्या पतीच्या नावापेक्षा शिवसैनिक माझ्या पाठीमागं नाव लागले म्हणून माझी ओळख आहे आणि या ठिकाणी ही मुंबई आमच्या बापाची आहे हे मुंबई बाळासाहेब ठाकरेची आहे हे मुंबई त्यांच्या कुटुंबाची आहे हे मुंबई त्यांच्या वारसाची आहे आज चोरा जर इथून शिवसेना नेण्याचा प्रयत्न करत असतील तर ते आज ना उद्या त्याला ते बापाचा घडा त्यांचा भरल्याशिवाय राहणार नाही एवढंच मी बोरकर साहेब आपल्या माझ्या सोबत उभे आहेत बोरकर साहेब वय किती असेल खर तर हा प्रश्न विचारू नये शिवसैनिकांना कारण शिवसैनिकांना कायम कायम चिरतरून असतो एकाहत्तर एकाहत्तर वर्षांचे शिवसैनिक आज शिवसेना शीव... बोरकर साहेब एकोणसाठ वर्षांची होते आजही शिवसेना तरुण आहे तुम्हीही तरुण आहात या एकोणसाठ वर्षाच्या तरुण शिवसेनेविषयी एकाहत्तर वर्षाचे तरुण शिवसैनिक हे बोरकर साहेब काय म्हणतायत काय वाटतं आज शिवसेना बदलली मी एकोणीसशे सातसष्ट पासून शिवसेनेतच आहे आणि पहिल्या वोटिंग पासून जेव्हा मला मतदानाचा हक्क मिळाला तेव्हापासून मी शिवसेनेला केलेलं आहे बाळासाहेबांना मी शिवसैनिक काय आणि उद्धव साहेबांचा निष्ठांत शिवसेल काय आणि मरेपर्यंत शिवसेनातूनच राहाय अमित शिवसेनेची एक निष्ठा शिवसेना ठाकरेंच्या व्यतिरिक्त होऊ शकते काणाचे ना होणार आज हे आज हे जे गेले शिवसेनेच्या बाहेर पडले आज म्हणतात खरी शिवसेना तिकडे विचार तिकडे ही तिकडे ते खरी इडीची शिवसेना आहे इडीची शिवसेना इडाजी त्या शिवसेनेचे अध्यक्ष राऊत साहेब म्हणतात तसे अमित शाह आहेत अमित शाहच आहे अमित शाह देवेंद्र फडणवीस हे अध्यक्षे नरेंद्र मोदी मोदींनी सगळ्यांना गोदीत घेतलेला आहे आज जर बाळासाहेब असतील तर काय म्हणाले पाहताना बाळासाहेबांनी त्याला हे केलं अभय नाहीतर तर त्याचा मंत्रीपद गेलं मुख्यमंत्री पण बाळासाहेबांची त्यांनी किंमत राखलेली नाही मोदी साहेबांनी बाळासाहेबांचा येऊन पाया पडलेला होता त्यावेळेला अगदी माझ्यासोबत आता पाटणकर साहेब आहेत प्रकाश पाटणकर या शिवसैनिकांना मी आता वय विचारणार नाही तरुण शिवसैनिक शिवसैनिक कायम तरुण ही तरुण शिवसेना आणि तुम्ही पाहिलेली तेव्हाची शिवसेना जी रस्त्यावर जन्माला आली होती नुकतंच बिल्लू जन्माला घातलं होतं काय म्हणाल तेव्हाविषयी आत्ता विषय काय फरक दिसतो शिवसैनिकांना जय महाराष्ट्र वय वर्ष सहासष्ट प्रकाश पाटणकर आदर्शनगर वर्ली एवढंच सांगू इच्छितो की शिवसेना ही अभेद्य आहे शेवटपर्यंत अभेद्य आहे तिला कोणी फोडण्याची ताकद नाही आहे हो काही असत नाही फुटू शकत नाही ना। ना। हे चंगू मंगू जे कोणी असतील ना त्यांना काही आम्ही नाव घ्यायची गरज नाही माणसांनी बाळासाहेबांनी स्वतःच्या रक्ताने आणि एकोणीसशे सासष्टच्या ज्या शिवसैनिकांनी रचलेली प्रबोधनकारांनी नाव दिलेली ही शिवसेना इतक्या सहजतेने फोडता येणार नाही हे ब्रीद वाक्य आहे आणि या बाबतीमध्ये कोणतंही दुमत नाही शेवटच्या रक्ताच्या शेवटच्या हे असे शिवसैनिक आहे तोपर्यंत शिवसेनेला मरण नाही या शिवसैनिकांच्या भावना शिवसैनिकांनो अशा अनेक भावना मी तुम्हाला सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आतमध्ये वेगळं वातावरण आहे आणि बाहेर हे असं भरलेलं आणि उत्स्फूर्त वातावरण आहे बोलूयात आपण सप्रेम जय महाराष्ट्र